जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पुरुषोत्तम नगर येथील ओंकार शुगर लिमिटेड युनिट नंबर 9चा बॉयलर अग्नी प्रदीपन सोहळा व गळीत हंगामाचा शुभारंभ गव्हाणीत मोळी टाकून मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सातपुडा साखर कारखान्याचे चेअरमन दीपक पाटील, ओंकार शुगरचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील, धुळ्याचे माजी महापौर प्रदीप करपे, ओमराजे बोत्रे पाटील, रेखा बोत्रे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती कंचन पाटील, उद्योगपती नुहभाई नुरानी, रामचंद्र पाटील, प्रेमसिंग आहेर, राजाराम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी उपस्थित त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, शेतकरी जगला पाहिजे. सध्याच्या काळात ऊस हे एकमेव शाश्वत पीक असून यामुळे शेतकऱ्यांना हमीभावासारखा पैसा मिळतो. परिसराचा विकास करण्यासह शेतकऱ्यांना व नागरिकांना सुजलाम सुफलाम करण्यात साखर कारखान्यांची भूमिका महत्त्वाची असते. यासाठी पूर्वीपासून राज्यात सहकारी साखर कारखानदारी सुरू करण्यात आली व विकासाची प्रक्रिया राबविण्यात आली. मात्र नैसर्गिक व अन्य आपत्ती, संकट, राजकारण व दुष्काळामुळे अनेक कारखाने बंद पडले. यामुळे परिसराचा विकास थांबला. या बंद कारखान्यांना सुरू करण्यासाठी शासनाने अनेक पॅकेज जाहीर करण्यासह धोरण बदलले. परिणामी राज्यात 15 कारखाने ओंकार ग्रुपच्या माध्यमातून उद्योजक बाबूराव बोत्रे पाटील यांनी सुरू केले असून हे सर्व कारखाने पूर्वी करत असलेल्या गाळप क्षमतेपेक्षा दीडपट जास्त ऊसाचे गाळप करत असून साखरेची निर्मिती करत आहे. यामुळे सर्वच परिसरात आर्थिक सुबत्ता आली आहे. शेतकरी, शेतमजूर, वाहतूकदार, ऊस तोडणी कामगार या प्रमुख घटकांसह असंख्य घटकांना देशोधडीला लागण्यापासून ओंकार ग्रुपने वाचविले आहे. सातपुडा साखर कारखान्याचे संस्थापक अण्णासाहेब पिके पाटील आणि माझे वडील गोपीनाथ मुंडे यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. या आठवणींना उजाळा देण्यासाठी मी आज येथे उपस्थित राहिली आहेत. सातपुडा साखर कारखान्याचे चेअरमन दीपक पाटील म्हणाले की, अनेक अडचणींमुळे कारखाना बंद पडण्याच्या स्थितीत आला होता. मात्र ओंकार ग्रुपने आपल्याला संकटकाळी मदतीचा हात दिला. यामुळे कारखाना सुरू राहिला आहे. सर्वांच्या सहकार्याने भविष्यात निश्चितच हा कारखाना गतवैभव प्राप्त करेल. ओंकार ग्रुपचे चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील म्हणाले की, गत हंगामात अल्पवेळेत आपण सुमारे 1.5 लाख ऊसाचे गाळप केले. या हंगामात 8 लाख टन ऊस गाळपाचे नियोजन आहे. ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी ऊस दिला त्यांना दिवाळीला कारखान्यातर्फे साखर देण्यात आली आहे. यंदाही जिल्ह्यात सर्वाधिक दर ऊसाला ओंकार शुगरतर्फे देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी ऊस दिल्यानंतर 15 दिवसात ऊसाचे पेमेंट करण्याची आमची परंपरा आहे. शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस पुरवठा करून सहकार्य करावे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युनिट हेड अशोक पाटील यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर विजय शर्मा यांनी केले, तर आभार व्यवस्थापक संजय गुरव यांनी मानले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ऊस उत्पादक शेतकरी, व्यापारी, विविध संस्थांचे संचालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांचं मी ओंकार परिवारातर्फे आभार मानतो. राजकीय कार्यक्रम नसल्यामुळे फक्त कारखान्याविषयी माहिती आणि भविष्यातील कारखान्याची वाटचाल आणि इतर गोष्टी या 2 मिनिटात मी समजून सांगणार आहे. हा सातपुडा सहकारी साखर कारखाना पी के अण्णा पाटील स्वर्गीय यांनी जो स्थापन केला त्याचा परंपरा, अशीच परंपरा आणि हे अवरोध चालण्यासाठी आपण हा कारखाना बापूसाहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आणि गेल्या वर्षी आपलं पहिलं गळत हंगाम होऊन 2800 रुपये आपण बाजार दिलेला आहे आणि 15 दिवसात पेमेंट प्लस दिवाळीला सर्व ऊस उत्पादकांना ज्यांनी कारखान्याला ऊस घातला आहे अशा सर्व ऊस उत्पादकांना आपण मोफत साखर दिवाळीला दिलेली आहे. कारखानदारी चालवत असताना ताईंचा अनुभव पण खूप मोठा आहे. आणि ताईंचे पण 15 जवळजवळ मुंडे साहेब पण 10 ते 15 कारखाने राज्यामध्ये चालवत होते, कारण की त्यांचा एकच उद्देश होता की शेतकऱ्यांना वेळेवर पैसे भेटले पाहिजेत, ऊसतोडणी कामगारांचे पैसे भेटले पाहिजे आणि राज्यातील साखर कामगार जगला पाहिजे. तोच आपण उद्देश समोर ठेवून राज्यातील बरेचसे कारखाने आज आपण महाराष्ट्रामध्ये 15, कर्नाटकमध्ये 2, 17 साखर कारखाने, दिवसाचं क्रशिंग 1,10,000 क्रशिंग साखर, 20 लाख KLBDची डिस्लरी, 240 मेगावॅट कोजन आणि लवकरच 10 युनिटमध्ये CNGचा प्रकल्प, अशा पद्धतीने 17,600 वर्कर आज ओंकार ग्रुपमध्ये काम करत आहेत. 8 लाख फार्मर आणि 3 लाख HMT वाहतूकदार आणि ऊस तोडणी वाहतूकदार, ट्रॅक्टर असन, अशा पद्धतीचा हा ग्रुप शेतकऱ्यांसाठी, शेतकरी प्रथम आणि शेतकरी नंतर कामगार नंतर इतर ह्या गोष्टीचा उल्लेख करून आपण हा व्यवसाय चालवत आहे. व्यवसाय चालवत असताना शेतकऱ्यांचे 15 दिवसाला पेमेंट गेले पाहिजे, वर्करचे 1 महिन्याला पेमेंट गेले पाहिजे, ज्या बँकेने आम्हाला कर्ज दिले त्यांचे त्या महिन्यात व्याजाचे हप्ते गेले पाहिजे आणि ज्या व्यापाऱ्यांनी आम्हाला माल दिला यांचे पैसे गेले पाहिजे. त्यानंतर जर काय राहिलं तर ओंकार ग्रुपला ते राहील, असा हा आमचा उद्देश आहे. आणि राज्यामध्ये जास्तीत जास्त बाजार देऊन आणि चांगल्या पद्धतीचे साखर उत्पादन करून आपण राज्यामध्ये नव्हे तर आज या देशामध्ये सगळ्यात जास्त क्रशिंग करणारा ओंकार ग्रुप हा देशामध्ये झालेला आहे.
गेल्या वर्षी आपण जवळजवळ जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात कारखाना चालू केला, तरी या भागातील सर्व शेतकरी आणि सातपुडा तापीतील शेतकरी, बापूसाहेबांवर प्रेम करणारे शेतकरी आणि पीके अण्णावर पाटलावर प्रेम करणारे शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला 1,48,000 ऊस गाळप केला आणि दिला, जो विश्वास दाखवला, त्याच पद्धतीने यावर्षी 8 लाखाचं गाळपाचं उद्दिष्ट आपण साध्य करणार आहोत. त्यासाठी आपण बऱ्यापैकी मॉडिफिकेशन केलेलं आहे, डिस्लरी पण चालणार आहे आणि बॉटलिंग प्लांट पण चालणार आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर देण्याची परंपरा यावर्षी देखील आपण ठेवणार आहोत.
रावळ वगैरे गावित साहेब यांनाही बोलले, पण आता नगरपालिकेच्या निवडणुकीचा खूप धडाका लागलेला आहे आणि सगळेजण आपापल्या उमेदवारांची फायनल यादी तयार करण्यामध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे मी त्यांना कोणाला आग्रह केला नाही, माझं त्यांच्याशी बोलणं झालं. मी म्हणलं हा कार्यक्रम बिलकुल राजकीय नाही. मी इथे यायचं कारण असं आहे की आमचाही वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा बोत्रे पाटलांनी घेतलेला आहे आणि त्या कारखान्याची पण आम्ही इथून जाऊन मोळी टाकणार आहोत. आणि मग महाराष्ट्रामध्ये असे अनेक जवळपास 9 कारखाने बोत्रे पाटील चालवत आहेत आणि उद्योगामध्ये एक नवीन चेहरा आलाय, ज्यांना कोणतंही राजकीय पाठबळ आहे किंवा राजकीय घराण्यात कुठला जन्म झालेला नाही, एका सामान्य कुटुंबात जन्म घेऊन एक मोठा उद्योगपतीपर्यंत त्यांचा प्रवास आहे. आणि त्यांना त्यांचं कौतुक करण्यासाठी आणि आमच्या वडिलांचे आणि अण्णा पाटलांचे खूप चांगले संबंध होते आणि त्या सगळ्यांची आठवण म्हणून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी बापूसाहेबांच्यासाठी मी इथे आलेले आहे. मुंडे साहेबांनी जेव्हा 13 दिवसाचं अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं तेव्हा आमचा सहकारी कारखान्याची परवानगी घेतली होती आणि त्यांचं स्वप्न होतं जे शेतीमध्ये मजुरी करतात त्यांना कारखान्याचा मालक बनवायचंय, ऊस तोडणाऱ्याला कारखान्याचा मालक बनवायचंय. आणि त्यांनी एका वर्षामध्ये 22 कारखान्याची निर्मिती केली आणि ते कारखाने यशस्वीपणे चालवले. 13, 14, 15च्या दुष्काळामध्ये अत्यंत अडचणी झाल्या आणि नंतर अडचणी नंतर आणखी अडचणी झाल्या, मग राजकीय विषय आले, अनेक विषय आले, त्यामुळे काही कारखाने अडचणीमध्ये आले. आणि अशा वेळी सरकारने वेगवेगळे पॅकेज जाहीर केले, वेगवेगळे सेटलमेंट जाहीर केले. का तर शेतकऱ्यांचा ऊस हा गेला पाहिजे. शेतकऱ्यांना कॅश क्रॉप आहे आता ऊस एक, बाकी कुठल्याही पिकाला भाव आपल्याला हवा तसा मिळत नसताना ऊसाचं जर आपण उत्पादन करण्यामध्ये सहकार्य केलं आणि कारखाने चालू केले तर किमान 10,000 लोकांना रोजगार मिळत असतो, डायरेक्टली आणि इनडायरेक्टली. म्हणजे ज्याचा ऊस जातो त्याला मिळतो, जो इथे केमिकल सप्लाय करतो त्याला मिळतो, जो इथून मार्केटमधून वस्तू घेतो मग एका पाईपपासून ते इथल्या लागणाऱ्या बगॅसपासून प्रत्येक गोष्टीसाठी इथे रोजगार उपलब्ध होत असतो. आणि 10,000 कुटुंब याच्यावर अवलंबून असतात कमीत कमी या साईजच्या कारखान्यावर ही परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं हे कुटुंब देशोधडीला लागू नये म्हणून या पद्धतीने कारखाने वाचवण्यासाठी केलेले आहेत आणि ते यशस्वी होत आहेत. आमच्याकडे मागच्या वेळी आम्ही ट्रायल केलं, बोत्रे पाटलांनी कारखाना चालवला आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त त्यांनी भाव दिला आणि सगळ्यात चांगलं क्रशिंग आम्ही त्यावेळी कमी वेळामध्ये, कारण कारखाना ताब्यात बँकेने दिल्यावर कमी वेळामध्ये केलं. या वर्षी तर आता 10 लाख टन गाळप करायचा त्यांचा प्लॅन आहे. याही कारखान्याचा जवळपास 8 लाखाच्या आसपास आपलं गाळप करायचा प्लॅन आहे. म्हणजे जेव्हा आम्ही गाळप करत होतो त्याहीपेक्षा दुपटीने गाळप करण्याचा त्यांचा मानस आहे. प्रोफेशनल व्यक्ती आहेत, कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, आपण बरं आपलं काम बरं आणि त्याच्यामुळे कारखाने चांगले चालतात. काय असतं आता आमच्यासारखा माणूस असेल राजकारणात, आम्ही चांगलं करायला गेलो तरी विरोधकांना कधी कधी देखवत नसतं. मग कारखान्यात ह्याचे 2 त्याचे 10 असे माणसं असतात आणि अशा वेळी अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. पण मला आता पूर्णपणे विश्वास आहे की सुरळीतपणे हे सगळं चालेल आणि या भागाची आर्थिक उन्नती करण्यामध्ये नक्कीच मोठं योगदान हे ओंकार शुगरच्या माध्यमातून आपल्याला मिळताना दिसेल असा मला पूर्ण विश्वास आहे. आणखी भविष्यामध्ये काही चांगले कार्यक्रम या भागामध्ये करायचा मानस आहे. मी त्यांच्या पाठीशी अत्यंत भक्कमपणे उभी आहे. मी आज सरकारमध्ये आहे आणि एक मोठा वर्ग आपल्याला आपल्या शब्दांचा मान ठेवत असतो. अशा वेळी अशा व्यक्तीच्या मागे आम्ही नक्कीच उभं राहू असं या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगते. आणि या ठिकाणी मला आपण बोलवलं, इतका मान दिला, तिथे नवचंडीचा यज्ञ वगैरे ठेवलेला आहे आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप आशीर्वाद देते. या इथल्या भागातल्या लोकांची आर्थिक उन्नती व्हावी, आर्थिक भरभराट व्हावी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. चांगल्या काही बदल करून मोठ्या प्रमाणामध्ये गाळप करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा, राजकारणापासून कोसो दूर राहून, राजकारणापासून लांब राहून शेतकऱ्यांना बोत्रे पाटील, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती बोत्रे पाटील, इथे रेखाताई ना, हा ते काय मुलीचं आणि तुमचं नाव मी नेहमी कन्फ्यूज होते, ते नेहमी मुलीचं नाव घेतात. तर आमच्या कांचनताई पाटील इथे आवर्जून इथे उपस्थित आहेत. आमचे भाऊ करपे नाना माजी महापौर धुळ्याचे आहेत आणि त्यांच्या घराचं नाव मुंडे साहेबांच्या नावावर दिले, त्यांनी गोपीनाथगड त्यांच्या घराचं नाव ठेवलं. इतकं प्रेम मुंडे साहेबांवर ते करतात. मंचावर उपस्थित रामचंद्रजी पाटील, प्रेमसिंहजी आहेर, नूरभाई नुराणी, रविभाऊ रावळ, माधव काका, राजेआप्पा आणि उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व इथे ऊस उत्पादक शेतकरी आणि म्हणजे बरेच लोक वडीलधारी टोपीवाली मंडळी दिसतात, त्यांनाही नमस्कार. आमच्या माता भगिनी दिसतात, त्यांनाही नमस्कार. युवा बांधव आहेत.
खरंच आता इथे मी एक पाहुणी म्हणून आलेली आहे कारखान्याची मोळी टाकण्यासाठी आणि बॉयलर प्रज्वलन करण्यासाठी. पण ओमकार ग्रुपशी आता गेल्या 1.5-2 वर्षामध्ये नाही, 2-3 वर्ष झाले आमचा संबंध आलेला आहे. त्यांनी जे जे कारखाने राज्यभरात चालवायला घेतलेले आहेत ते खूप उत्कृष्टपणे ते चालवत आहेत आणि जी कॅपॅसिटी होती त्याच्यापेक्षा 1.5 पट दुपटीने कारखाने चालवत आहेत आणि खूप चांगला भाव आणि वेळेवर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जातात ऊस गेल्याबरोबर.
आणि व्यापाऱ्यांचे पैसे, HNTचा सगळं व्यवस्थित त्यांचा हाताळण्याचा आतापर्यंतचा अनुभव आहे. मला विश्वास आहे की हा कारखानाही त्यांनी सांगितलं 8 लाख टनच्या आसपास गाळप करायचा त्यांचा मानस आहे, ते यशस्वीपणे गाळप करतील आणि शेतकऱ्यांना त्याच्यातून नक्कीच चांगला फायदा होईल आणि आजूबाजूच्या बाजारपेठ पण त्याच्यामुळे उचलल्या जातील, इथल्या भागाच्या आर्थिक उन्नतीमध्ये चांगलं योगदान. मी आता ह्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर टिप्पणी करू शकत नाही. राज्यभर निवडणुका आहेत, तिथले लोकल लोक काय निर्णय घेतील हे त्याच्यावर अवलंबून आहे, पण कोणत्या तरी महायुतीच्या घटकाचाच इथे विजय होईल एवढा मला विश्वास आहे. भरभरून आम्हाला यशाची खात्री आहे. नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, लगेच पाठोपाठ जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला यश मिळेल याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. कारण लोकांनी आता देशामध्ये आणि राज्यामध्ये वेळोवेळी आमच्या हातात सत्ता दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत जर भारतीय जनता पार्टीला भरभरून यश मिळालं आणि महायुतीचे जास्तीत जास्त जागा आल्या तर नक्कीच त्याचा फायदा विकासाकडे जास्त गती देण्यामध्ये होईल, हा विश्वास लोकांमध्ये आहे. सरकारमधल्या सगळ्या सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी सरकार उभं आहे. आतामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, सरकारने 32,000 कोटीचा पॅकेज दिलेला आहे मराठवाड्यातल्या मेजॉरिटी जिल्ह्याला, त्याचा खूप नक्कीच दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे सरकार अत्यंत चांगलं चालू आहे. बाकी टीका विरोधक करत राहणार.